नमस्कार, सह्याद्री जनमत या मराठी न्यूज चॅनल मध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> मित्रांनो, महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेली एसटी सेवा, ज्याला आपण लालपरी या नावाने ओळखतो, ती लालपरी आता रस्त्यावरती धावण्याची कुठेतरी थांबू शकते, कारण महाराष्ट्र कृती समितीच्या वतीने आज आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आणि आज सध्या आपण इंदापूर बस आगारामध्ये आहोत आणि या संयुक्त कृती समितीच्या काय मागण्या आहेत आणि त्यांनी संप कशामुळे पुकारला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही कामगार आहेत. सर नमस्ते.
नमस्कार सर.
आपण आज जो संप पुकारला आहे त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहेत, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
सर, एस टी कामगारांच्या प्रमुख मागण्या, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कामगारांना पगार मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. त्याचबरोबर कॅशलेस मेडिकल सुविधा, ती इंडोर आणि आउटडोर, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी म्हणजे सध्या सरकारच्या विविध सवलतीमुळे गाड्यामध्ये गर्दी वाढलेली आहे आणि शिस्त व आवेदन कार्यपद्धतीनुसार जर एखादी विदाऊट तिकीट जर प्रवासी राहिला तर आमच्यावर खूप मोठी कारवाई होते. तर ती शिस्त आवेदन कार्यपद्धती ती बदलण्यात यावी, ह्या तीन प्रमुख मागण्या आमच्या आहेत.
या संपामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामधील जो एसटी कामगार आहे तो सहभागी आहे का? आणि आपल्या जे काही विविध संघटना आहेत एसटी कामगारांच्या, त्या संघटना या संपामध्ये सहभागी आहेत का?
धरणे आंदोलन म्हणा सर, संप.
सर, आम्ही जे आज बातम्या बघतोय ते तुमच्याच मीडियाच्या माध्यमानं बघतोय. तर महाराष्ट्रामध्ये जितकं काही बंद झालेलं आहे ह्याच्यामध्ये नव्वद टक्के बंद झालेलं आपल्याच मीडियावर दाखवण्यात येत आहे आणि कामगारांच्या मनामध्ये असंतोष आहे, रोष आहे. प्रत्येक वेळेस बैठका होतात, त्यातून काय आउटपुट निघत नाही याचा रोष असल्यामुळं प्रत्येक आगारामध्ये नव्वद टक्के जवळपास महाराष्ट्र हा बंद झालेला आहे आणि या संयुक्त कृती समितीमध्ये तेरा संघटना ज्या प्रमुख आहेत त्या सहभागी आहेत.
मागच्या वेळेस आपण जो आंदोलन केलेलं, संप पुकारलेला, आझाद मैदानावरती आपण मोठ्या संख्येने आपण उपोषण केलेलं, त्यावेळेस या सध्याच्या सरकारमधील गोपीचंद पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील, यांनी आपलं नेतृत्व केलं होतं आणि मुख्य मागण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर संप केलेला होता. त्यावेळेस संपाचं म्हणजे त्यावेळेच्या मागण्यांचा कुठेतरी पाठपुरावा झाला का? त्या मागण्या आपल्या मंजूर झाल्या का? आता त्यांचं सरकार आहे खऱ्या अर्थाने.
संयुक्त त्यावेळेस ज्यावेळेस संप झाला होता तो संप नव्हता, दोन दिवसाचं उपोषण होतं आणि त्या उपोषणामध्ये आमची महागाई त्यावेळेस बारा टक्के होती. बारा ते पाच टक्के जी वाढलेली होती सतरा टक्के आणि राज्य शासनाला अकरा टक्के महागाई झाली ती अठ्ठावीस टक्के मागणी. हा पहिला पहिली आमची मागणी होती. दोन दिवसाचा आमचा संप झाला आणि आमच्या साहेब संपाला इतर लोकांनी इनकॅश, संप नव्हतं ते उपोषण होतं, त्याला इतर लोकांनी इनकॅश केलं आणि त्याच मंडपामध्ये आमच्या लोकांच्या भावनेला साज घालून काही लोकांनी ते हायजॅक केलं आणि त्याला संपाचं स्वरूप आलं.
आता कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रवास आहे, जे सर्वसामान्य नागरिक आहेत महाराष्ट्र राज्यातील, त्यांचा प्रवास एसटीने चालू आहे, मग त्यांची गैरसुविधा कुठेतरी होणार आहे आपल्या संपामुळे, याकडे आपण कसं पाहता?
शंभर टक्के प्रवासी हे आमचं दैवत आहे, हे हे विचार करूनच आम्ही आजपर्यंत एस टी कामगारांनी काम केलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये किंवा जेव्हाही काही संकट आलं, माळीणसारखं गाव रात्री नस्तनाबूत झालं, त्यावेळेस सकाळ सकाळी आमचे तिथे चालक वाहक पहिल्यांदा गेल्यानंतर तिथं मीडिया नव्हतं, कोणी नव्हतं, त्यावेळेस जगाला माहीत पडलं की माळीण हे गाव पूर्ण बुडालेलं आहे. कोविड सारख्या पिरियडमध्ये आमची लोक मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन अत्यावश्यक सेवा दिली, त्याच्यामध्ये साडेतीनशे कामगार आमचे मृत्युमुखी पडले. मध्यंतरी आमचं जे संप आमरण उपोषण सॉरी उपोषण जे आहे ते हायजॅक केले, त्यामध्ये सुद्धा आमचे एकशे चोवीस लोक गेले, त्याची सुद्धा दखल कोणी घेतली नाही. आणि प्रत्येक वेळी एस टी ही महाराष्ट्राच्या कुठल्याही अडचणीच्या वेळेस ही धावून गेलेली आहे. मग आज इतके काही सुविधा शासन सर्वांना देत आहे, तर एस टीचे कामगार सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने प्रत्येक वेळेस अत्यावश्यक सेवेमध्ये धावून जातात. पर्टिक्युलर एखाद्या अडचणीच्या वेळेसच एस टीला अत्यावश्यक सेवेमध्ये टाकलं जातं, हे सुद्धा शोकांतिका आहे सर.
आताचं जे महायुतीचं सरकार आहे, हे सरकार आपल्या उपोषणाकडे कशा अर्थाने पाहतंय, म्हणजे आपल्या मागण्यांची जाणीव आहे का या सरकारला?
शंभर टक्के जाणीव असणार आहे, कारण देणारे मायबाप ते आहेत. कारण प्रत्येक वेळेस आम्ही ज्यावेळेस प्रोटेस्ट करतो त्यावेळेस देणारा जो आहे त्याच्याशी वाद घालून किंवा कुठल्याही पद्धतीने त्यांच्याशी चुकीचं वागून ह्या गोष्टी होत नसतात. कसं असतं, एखादी युद्ध लढत असताना तह सुद्धा करावा लागतो आणि बरेच उदाहरणं असे आहेत, शिवाजी महाराजांना महाराजांनी सुद्धा अनेक ठिकाणी तह केला, नंतर गेलेले गड किल्ले त्यांनी परत मिळवले. त्याच पद्धतीनं जे मिळते ते घेत पदरात पाडून घेतलं पाहिजे आणि जे मिळत नाही त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. मागील संपामध्ये कामगार चळवळीचं नुकसान करण्यात आलं. सहा महिने तंप संप ताणून कामगाराच्या चळवळीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे सर. त्याच्यासाठी आज जे आपण प्रोटेस्ट करतोय हे
मागच्या जे सहा महिन्याचं आपण सांगताय त्यामध्ये आपल्या पगारी झाल्या का? पगार जो पगारीचा विषय होता त्या सहा महिन्याच्या कालावधीतील पगार आपल्या खात्यावरती वळती झाली का?
अजिबात नाही. सहा महिने जो संप झाला त्याच्यामधला कुठलाही पगार एस टी कामगाराला मिळालेला नाही. न काम न दाम. एस टी मध्ये सगळीकडेच ही पद्धत आहे. तुम्ही जर कामालाच नसाल तर तुम्हाला पगार त्याचा मिळतच नसतो आणि तसा कुठलाही पगार आमच्या कामगारांचा जमा झालेला नाही.
तर मंडळी, ह्या होत्या सर्व एसटी कामगारांच्या समस्या आणि त्याच मागण्यांसाठी यांनी आता संप पुकारलेला आहे आणि आमच्या मागण्या मान्य करेपर्यंत हा बेमुदत संप त्यांनी पुकारलेला आहे. खऱ्या अर्थाने हे जे एसटी चे चालक आणि जे वाहक आहेत हे खऱ्या अर्थाने एसटी सेवा सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवतात. यांचा मोलाचा वाटा आहे आणि यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारने मान्य. इंदापूर या ठिकाणी आलेले होते. इंदापूर तालुक्यातील जो एसटी आगार आहे या ठिकाणी आपण त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आपल्याला याविषयी काय वाटतं या प्रतिक्रिया जनमत हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.